राम राम मंडळी, आपल्या अस्सल कोल्हापुरी मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पडवळची भाजी, रस्ता भाजी. हे बघा, पडवळ मी धुवून घेतलेला आहे. आता त्याला मस्तपैकी असं बारीक चिरून घेऊ. एकदम छोटे छोटे काप करायचे. हे सर्व पडवळ आहे ते पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातल्या बॅग काढायच्या, उभं चिरायचं, नंतर ते कापून व्यवस्थित सगळं घ्यायचं. हे बघा कशा पद्धतीने कापतोय ते. नंतर हे बघा, आपलं पडवळ एकदम व्यवस्थितपणे चिरून झालेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं, पहिल्यांदाच घेतलेलं मी. त्याच्यात आपण तुरीची डाळ दोन चमचे घालणार आहोत, तूर डाळ. त्याच्यानंतर मसूर डाळ दोन चमचे, मसूर डाळ दोन चमचे घालायची. त्याच्यानंतर मसूर डाळ घातले त्यामुळे तूर मसूर डाळ ती धुवून घ्यायचं. मी दोन पेले पाणी ओतलेलं आहे, मस्तपैकी ते धुवून घेतलेलं आहे. चोळून घ्यायचं मस्तपैकी चांगलं असं व्यवस्थित एकदम हळू हाताने चोळून घ्यायचं. ते ते चोळून झालं की नंतर आपला गॅस चालू करा. आपला गॅस आता बघा चालू झाला, कढई ठेवल्या, त्यात दोन पळ्या मी तेलाच्या टाकलेल्या आहेत. तेलाच्या पळ्या टाकून झालं, तेल गरम झालं की त्यात जिरे टाकायचे थोडे, अर्धा चम्मच. लसूणाच्या पाकळ्या मी घेतलेत बघा चार, त्या लसूणच्या पाकळ्या ठेचून मस्तपैकी टाकायच्या. लसूणच्या पाकळ्या ठेचून टाकल्या झाली की मदरचा अद्रक लसूण पेस्ट वापरायची थोडीशी नॉर्मल, अर्धा चमचपेक्षा पण थोडीशीच टाकायची, जर तुम्हाला आवडत असली तर. मला आवडते म्हणून मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर मिक्स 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 करून घ्या मस्तपैकी. त्याच्यात नंतर आपलं पडवळ वगैरे धुतलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं एकदम व्यवस्थित, ते टाकून घ्या त्याच्यात. बघा हे सगळं त्याच्यात टाकून घ्यायचं. आता मस्तपैकी व्यवस्थित ते फ्राय करायचं तेलात, मस्त फ्राय करून फ्राय करून व्यवस्थित एकदम घ्यायचं. ते झालं की त्याच्यात एकदम एकदम लहान एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा, ते विरघळून जातो त्याच्यात फ्राय करते वेळेस. ते मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. ते फ्राय बघा कसं करतोय मी, एकदम मंद आचेवर फ्राय करायचं. नंतर ते फ्राय करून झालं ना सगळं की त्याच्यावर झाकण ठेवायचं, वाफ चांगली काढायची, सात आठ मिनिटाची वाफ काढून झाली की व्यवस्थित होते. हे बघा आता विरघळते ते टोमॅटो पण. परत ते परत आलतू पलतू करायचं. नंतर थोड्या वेळाने अजून पाच मिनटं पाच सहा मिनटासाठी आपण परत झाकण ठेवणार आहोत त्याच्यावरती. हे बघा मी झाकण ठेवले. आता बघा आपले पाच मिनटं झालेले आहेत बघा एकदम व्यवस्थित. परत त्याच्यात आपण झाकण काढलं की हलवून हळद पावडर टाकायची अर्धा चम्मच.
हळद पावडर झाली की नमक टाकायचं चवीनुसार, जेवढं तुम्हाला लागेल तेवढं भाजीच्या अनुसार. बघा नमक पण टाकून झालं. आणि मी लाल तिखट म्हणजे आमचा घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला वापरणार आहे तिखटासाठी. तुमच्याकडे जे वापरत असाल तुम्ही तिखट, ते लाल तिखट टाकू शकता. आम्हाला हे आवडतं त्यामुळे आम्ही हेच वापरतो. भाजी खूप छान लागते ह्याच्यामुळे. आता हे बघा किती लाल दिसतंय फ्राय केल्याच्या नंतर, बघा किती छान दिसतंय ते. आता ते झालं फ्राय वगैरे करून की त्याच्यात त्या दिवशी मी शेंगदाण्याचं कूट केलेलं, आपल्याला व्हिडिओ टाकलाच होता, ते टाकतोय मी शेंगदाण्याचं कूट आता ह्याच्यामध्ये. मस्तपैकी बघा शेंगदाण्याचं कूट टाकलंय. आता मस्तपैकी फ्राय करून म्हणजे आलतू पलतून करून घेऊ. त्याच्यात मी आम्ही चौघ जण आहे, त्यासाठी मी चौघांनी एवढं पाणी ओतणार आहे. मी जरासं पातळ असं बनवतोय. तुम्हाला जर रस्सा भाजी नको असली, भा सुकी भाजी पाहिजे असली तर दीड वाटी तुम्ही ओतली तरी ती सुकी भाजी बनवून जाईल. पण मी रस्सा बनवणार आहे थोडा, म्हणून मी थोडं जास्त पाणी ओतलेलं आहे त्याच्यात. आता ते झाकण ठेवू त्याच्यावरती. हे बघा पाच सहा मिनिटाच्या नंतर झाकण ठेवून काढल्याच्या नंतर कशी झालेली आहे आपली भाजी. पण जराशी अजून थोडंसं पाणी त्याचं शिजावं लागलं, नाटावं लागलं, म्हणून मी परत झाकण ठेवतोय. हे बघा मी परत झाकण ठेवून काढतो आता ते झाकण. आता बघा आपली परफेक्ट भाजी तयार आहे, रस्सा भाजी झालेली आहे. आता आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.